नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर मी Dhanashri Kulkarni गोगटे तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत करते. माझ्या आधीच्या सगळ्या व्हिडिओला तुम्ही दिलेल्या प्रतिसादाबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. माझ्या कमेंट बॉक्समध्ये माझ्या बऱ्याच मैत्रिणींनी मला हा प्रश्न विचारला होता की ताई, तुम्ही ज्या वस्तू बनवतात आणि आम्हाला दाखवतात यूट्यूबवर त्याचे कसे बनवायचे ते व्हिडिओ आम्हालाही बघायचे, म्हणजे आम्हालाही घरी करून बघायचे ते मोत्याच्या वस्तू. त्यासाठी मी आज तुमच्यासाठी घेऊन येत आहे मोत्याचं फूल आणि मोत्याची महिरप ही कशी बनवायची. हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे, नक्की शेवटपर्यंत बघा. काही सजेशन्स असतील, काही प्रॉब्लेम असतील ते नक्की कमेंट बॉक्समध्ये टाका. मी तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा नक्की प्रयत्न करेन. आणि माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या इतरही मैत्रिणींना दाखवा, त्यांनाही शेअर करा. चला तर मग आपण सुरू करूयात मोत्याचं फूल आणि मोत्याची महिरप कशी बनवायची याचा शिकवणी क्लास. तर मैत्रिणींनो, ही मोत्याची महिरप आपण आज शिकणार आहोत आपल्या या व्हिडिओमध्ये. तर चला सुरू करूया. याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण बघूयात आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या महिरप बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे चार नंबरचे मोती कलरचे मोती, व्हाईट व्हाईट कलर म्हणू शकता किंवा मोती कलरचे मोती, चार नंबरचेच लाल कलरचे मोती. ही आहे सुई, बारीक सुई वापरायची आहे आपल्याला. त्याच्यानंतर कात्री लागेल आपल्याला दोरा कापायला. आणि हा आपल्याला दोरा, ह्याला आपण तंगूसही म्हणतो, नायलॉनचा एक दोरा असतो हा. आणि हा चार नंबर चार नंबरच्या मोत्यांसाठी आपल्याला हा तीस नंबरचा तंगूस धागा लागणार आहे. आता मी धागा सुईमध्ये ओवून घेतलेला आहे. साधारण आपल्याला दहा ते बारा इंच इंच धागा जो आहे तो आपल्याला कापून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपलं एक फूल बनतं. तर आता मी कापून घेतलेला आहे आणि शेवटी आपल्याला एक बारीक अशी गाठ मारून घ्यायची आहे, म्हणजे आपले जे मणी आहेत ते खाली सटकणार नाही. तर साधारण आपण तीन गाठ मार मारूयात, म्हणजे आपले जे मणी आहेत ते तिथे अडकून बसतील आणि ते खाली नाही पडणार. तर आपल्याला आधी सहा लाल मोती आपल्याला घालून घ्यायचे आहेत या दोऱ्यामध्ये, आपण घालून घेऊयात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. दोराच्या शेवटच्या टोकापर्यंत आपल्याला हे मोती न्यायचे आहेत. सहा मोती मी घालून घेतलेत. आता आपल्याला काय करायचं आहे, आपण जे सहा मोती घातले त्याच्यातला जो पहिला मोती आहे त्या मोत्यातनं आपल्याला सुई ही उलट दिशेने बाहेर काढायची आहे, म्हणजे आपला एक गोल सर्कल सर्कल हा पूर्ण होईल. तर मी ही याच्यातनं परत एकदा घालून घेतली आहे. इथे आपला एक सर्कल हा पूर्ण झालेला आहे. आपण काय करायचं की ही ही हा जो सर्कल आहे हा घट्ट बसावा यासाठी हा जो दोरा आहे मी हा पूर्ण सर्क सर्कलमधनं हा परत एकदा गोल फिरवून घेते. मी फक्त गोल फिरवून घेते दोरा, बाकी दुसरं काही करत नाहीये.
पॉज कर. नेक्स्ट स्टेप आहे आपली, आपल्याला ह्याच्या पाकळ्या बनवून घ्यायच्या आहेत. आता हा आपला गोल आधीचा तयार झालेला आहे सहा मण्यांचा. आता आपल्याला पाकळ्या बनवण्यासाठी आधी घ्यायचा आहे एक लाल मोती, हां, ह्याच्यावर चार पांढरे मोती, एक दोन तीन चार. आता आपल्याला परत एक लाल मोती घ्यायचा आहे याच्यामध्ये आणि परत चार पांढरे मोती. हे पण आपल्याला खाली सरकवून घ्यायचे आहेत व्यवस्थित. तर हे असे दिसत आहेत आपल्याला व्यवस्थित. एक लाल मोती घेतलाय, चार पांढरे मोती, परत एक लाल मोती, परत एक, परत चार पांढरे मोती. हां, आता आपण काय करायचंय, जो आपण पहिला पांढरा मोती याच्यामध्ये, पहिला लाल मोती याच्यामध्ये घातलेला आहे, याच्यामधनं आपल्याला दोरा घालायचा आहे. आता एक लक्षात ठेवा, आपला दोरा ज्या दिशेने येतोय त्याच्या ऑपोजिट दिशेने आपल्याला त्याला फिरवायचंय परत. त्या सेम डायरेक्शनने तुम्हाला, तुम्ही जर फिरवलं तर तुमची पाकळी बनणार नाही, त्याच्या ऑपोजिट डिरेक्शनने आपल्याला दोरा फिरवायचा आहे. तर मग आपण हा लाल मोती घेऊ आपला पहिला, याच्यातनं मी सुई घालतीये आणि ती जो नेक्स्ट लाल मोती आहे पाकळीतला, गोला सर्कलमधला, ह्याच्यातनं मी बाहेर काढतीये. ही आपली पहिली पाकळी तयार झाली आहे. आता सेम आपल्याला दुसरी पाकळी करण्यासाठी सुद्धा एक लाल मोती लागेल, परत चार पांढरे मोती, एक दोन तीन चार, परत एक लाल मोती आणि परत चार पांढरे मोती. परत हे शेवटपर्यंत आपल्याला व्यवस्थित घेऊन जायचे आणि आपण दोरा अशा वेळेला घट्ट पकडायचा, म्हणजे मग पाकळ्या ह्या लूज पडत नाही. तर परत आपण काय करायचंय, हा दोरा ह्या साईडनी येतोय माझा इकडनं, आपल्याला तो पुढे सरकवायचा आहे. मग आता मी परत काय करणार, ह्या पहिल्या लाल मोतीमधनं मी सुई बाहेर काढणार आणि ती पुढच्या लाल मोत्यातनं बाहेर काढायची आपल्याला.
ही तयार झाली माझी दुसरी पाकळी. अशा प्रकारे आपल्या साधारण सहा पाकळ्या इथे तयार होणार आहेत. त्या सहाही पाकळ्या आपण तयार करून घेऊयात. आता तिसऱ्या पाकळीसाठी सुद्धा मी लाल मोती एक, चार पांढरे मोती, परत एक लाल मोती, परत चार पांढरे मोती हे परत घालून घेतले दोऱ्यामध्ये. पहिल्या लाल मोत्यातनं सुई बाहेर काढून पुढच्या लाल मोत्यातनं ती आपल्याला काढायची आहे बाहेर. ही माझी तिसरी पाकळी झाली आहे. आता माझ्या इथे एक, दोन, तीन, चार आणि पाच, पाच पाकळ्या तयार करून झाल्या आहे. ही माझी शेवटची पाकळी आहे. आपण शेवटची पाकळी कशी बनवायची ते एकदा बघून घेऊ. परत एक लाल मोती घातलाय मी, चार पांढरे मोनी मोती घालायचे, परत एक लाल मोती, परत चार पांढरे मोती, परत हे आपण शेवटपर्यंत असे आणलेत. व्यवस्थित दोरा घट्ट पकडायचा आहे. ह्या लाल मोत्यातनं मी सुई काढतीये आणि पुढच्या लाल मोत्यातनं, सर्कलच्या पुढच्या लाल मोत्यातनं मी ही सुई बाहेर काढतीये. हम्म. अशा आपल्या ह्या पाच सहाही पाकळ्या बनवून झालेल्या आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला ह्या सगळ्या पाकळ्यांना एकमेकांना जॉईन करायचं आहे. आपण जॉईन करण्यासाठी काय करायचं आहे तर हा जो पुढच्या पाकळीचा हा पहिला लाल मोती आहे यामधनं आणि पुढच्या हे जे दोन पांढरे मोती आहे ह्याच्यातनं आपल्याला ही सुई वरती काढायची आहे. म्हणजे एकूण आपल्याला एक, दोन आणि तीन ह्या तीन मण्यांमधनं सुई वर काढायची आहे. आता ही सुई मी वर काढली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एक लाल मोती घालायचा आहे धाग्यात, लाल मोती घातलाय. आता आपल्याला ही पाकळी आणि ही पाकळी या दोघांना जॉईन करायचं आहे. त्यासाठी हिचे आपण दोन पांढरे मोती घेतलेत ना, मग ह्या पाकळीचे पण हे दोन पांढरे मोती आपल्याला घ्यायचे. मग ह्या दोन पांढऱ्या मोत्यातनं मी सुई वर खाली घेणार आहे. हम्म? ही अशी आपली आता एक पाकळी एकमेकांना जॉईन झालेली आहे. आता सेम पद्धत आपल्याला परत पुढच्या पाकळ्या जॉईन करण्यासाठी वापरायची आहे. मी परत तुम्हाला दाखवते कसं करायचंय ते. परत मी काय केलं, इकडे आले या दुसऱ्या पाकळीच्या इथे, इथल्या मी या दोन व्हाईट मोत्यांमधनं सुई वर काढली.
परत धाग्यामध्ये एक लाल मोती घेतला आणि परत ह्या ज्या दोन आहेत, हे जे दोन पांढरे मोती आहेत पाकळीचे, इथून ही सुई आपल्याला खालती घ्यायची आहे. परत ह्या साईडला यायचंय, परत सुई दोन मोत्यातनं वर काढायची आहे. परत मी दोन मोत्यातनं सुई वर काढली, परत एक लाल मोती घालायचं आहे आणि परत काय करायचं आहे आपल्याला, ह्या दोन मोत्यातनं सुई खालच्या दिशेने काढायची आहे. ह्या एक आणि दोन मोत्यातनं मी सुई खालच्या दिशेने घेतीये. परत सेम पद्धत, जोपर्यंत आपण या सगळ्या पाकळ्या एकमेकांना जॉईन करत नाही तोपर्यंत प्रत्येक दोन पांढऱ्या मोत्यांमधनं सुई वर काढायची, एक लाल मोती घालायचा आणि सुई परत खालच्या दिशेने घ्यायची. असं करून आपण हा सर्कल पूर्ण करून घेऊ. आता मी यामध्ये सगळ्या पाकळ्या एकमेकांना जॉईन केल्या आहे, फक्त ही शेवटची पाकळी आपल्याला जॉईन करायची आहे. मी या शेवटच्या पाकळीच्या दोन मोत्यामधनं वर काढली आहे सुई, एक लाल मोती घेतला परत, आणि ही जी शेवटची पाकळी आहे हिच्या खालच्या दोन मोत्यामधनं मी सुई खालच्या दिशेने बाहेर काढली आहे. आपलं इथे फूल झालंय पूर्ण. मग आता आपण काय करायचं, खालच्या दिशेने यायचं, कुठल्याही एका मोत्यामध्ये तुम्हाला वाटेल तिथे मणी बाहेर, सुई बाहेर काढायची आणि तिथे गाठ मारून घ्यायची. गाठ कशा प्रकारे मारणार आता आपण, सुई अशा वरच्या दिशेने काढायची, इकडून घेऊन मधल्या सर्कलमधनं बाहेर काढून इथे पक्की गाठ मारून घ्यायची. ही गाठ सुटत नाही, त्यामुळे हे फूल असंच्या असं राहतं व्यवस्थित. इथे आपल्याला कात्रीने हे कट करून घ्यायचं आहे. आता आपलं हे फूल तयार झालंय महिरपीतलं. आता आपली ही जी महिरप आपण बनवली आहे ती अशीच एक एक फूल अशी पंधरा फुलांची ही जॉईन करून ही महिरप बनवलेली आहे. आता आपल्याला पुढची स्टेप काय बघायची आहे, तर आपल्याला एक फूल दुसऱ्या फुलाला कसं जॉईन करायचं ते आपल्याला बघायचं आहे. तर त्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, तर ही बाकीची जी फुलाची स्टेप आहे पाच पाकळ्यांपर्यंत ती आपल्याला कंटिन्यू करायची आहे. पुढे कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवते. आता या दुसऱ्या फुलासाठी मी पाच पाकळ्या बनवून घेतल्या आहे या फुलाच्या, एक दोन तीन चार आणि पाच. आता सहावी पाकळी बनवताना आपल्याला थोडासा बदल करावा लागणार आहे, कारण आपल्याला हे फूल या फुलाला जॉईन करायचं आहे. त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, पहिलं जे आपण प्रोसेस प्रोसिजर आहे आपली, एक लाल मोती आणि चार पांढरे मोती हे ॲज it is घालून घ्यायचे. एक दोन तीन चार.
तर मी आता धाग्यामध्ये एक लाल मोती आणि चार पांढरे मोती हे ॲज it is आपली जी प्रोसिजर होती आधीची त्यासारखे घालून घेतलेत. आपण याच्यानंतर काय करायचो, परत एक लाल मोती आणि परत चार पांढरे मोती घालून घ्यायचो. त्याऐवजी आपल्याला काय करायचं आहे, तर ह्या मोत्याच्या कुठल्याही पाकळीच्या ह्या ज्या टोकाचा जो एक लाल मोती आहे यामधून आपल्याला ही सुई बाहेर काढायची आहे. तुम्ही कुठलंही टोक घेऊ शकतात, मी हे टोक घेतलंय, बाहेर काढून घेतलं. आता आपल्याला काय करायचंय, आपल्याला आप, आपली लाईन कशी असते, एक लाल मोती, चार पांढरे मोती, एक लाल मोती आणि परत चार पांढरे मोती. तर आता आपल्याला हा ला, लाल जो मोती आहे तो ह्या पाकळीतला आपण ह्या फुलाच्या पाकळीतला आपण घेतलेला आहे. मग आपल्याला आपले फक्त आता चार पांढरे मोती घालायचे आहेत. चार पांढरे मोती मी घालून घेतले, बरोबर. आता याची जी दिशा आहे त्याच्या ऑपोजिट दिशे दिशेने हे बघा, हे असं होणार आहे आपलं. परत ह्या जो पहिला लाल मोती आहे, म्हणजे ही जी प्रोसिजर आहे ती आपली पहिल्या प्रोसिजर सारखीच आहे. ह्या लाल मोत्यातनं आणि परत ह्या पुढच्या लाल मोत्यातनं आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं हे जे फूल आहे ते जॉईन झालंय एकमेकांना. आता आपल्याला ही जी पाकळ्या जॉईन करण्याची पद्धत जी आहे ती सेम फॉलो करायची आहे. तरी मी तुम्हाला दोन पाकळ्या जॉईन करून दाखवते. इथे परत मी पुढच्या पाकळीच्या एका लाल मोत्यातनं आणि वरच्या दोन पांढऱ्या मोत्यातनं सुई वर काढतीये. परत एक लाल मोती घेतीये जॉईन करण्यासाठी आणि पुढच्या पाकळीच्या या दोन पांढऱ्या मोत्यातनं मी सुई खालच्या दिशेने बाहेर काढणार आहे. परत आपण काय करायचंय, ह्या दोन पांढऱ्या मोत्यातनं सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. परत एक लाल मोती घालायचा आहे आणि परत या पाकळीच्या या दोन पांढऱ्या मोत्यातनं आपल्याला सुई खालच्या दिशेने बाहेर काढायची आहे, बरोबर. सेम प्रोसिजर आपण गोल पूर्ण फॉलो करायची आहे आणि मग मध्ये आपल्याला गाठ मारायची आहे. आता मी इथपर्यंत आली आहे, शेवटची पाकळी आपली फक्त जॉईन करायची राहिली आहे ह्याची. परत मी इथून दोन पांढऱ्या मोत्यातनं माझी सुई ही जी आहे वर काढणार आहे. दोन पांढऱ्या मोत्यातनं मी सुई वर काढली आहे.
एक लाल मोती घातला धाग्यात आणि या पुढच्या पाकळीतल्या दोन पांढऱ्या मोत्यामधनं मी सुई खालच्या दिशेने बाहेर काढणार आहे. झालं. आता आपण पुढच्या एका कुठल्याही मोत्यातनं सुई बाहेर काढूयात आणि इथे गाठ मारून घेऊ. आता हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे हा धागा कात्रीने. आता ज्या प्रकारे आपण ही दोन फुलं जॉईन केली आहे तसं तुम्हाला जितकी मोठी महिरप हवी असेल, ताटाभोवतीची हवी आहे की तबकाभोवतीची हवी आहे, त्याप्रमाणे तुम्ही याला फुलं जॉईन करू शकतात. इथे पुढेही जॉईन करू शकतात, इथेही जॉईन करू शकतात. फक्त आता पुढे जॉईन करताना एक लक्षात घ्यायचं आहे की जॉईन करताना तुम्ही पाकळी जॉईन करताना आता ह्या पाकळीलाच जॉईन करत करत पुढे न्यायचं आहे किंवा ह्या साईडला करायचं असेल तर ह्या पाकळीलाच पुढची पाकळी तुमची जॉईन झाली पाहिजे. तुम्ही इकडे किंवा इकडे पाकळीला जॉईन करू नका, नाहीतर तुमची महिरप होणार नाही. तुम्हाला ह्या टोकांपासनं महिरप जॉईन करत करत पुढे न्यायची आहे. तर मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. तुम्हाला कुठली गोष्ट ह्याच्यात समजली नसेल तर तीही कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी तुमचा प्रॉब्लेम नक्की सॉल्व्ह करेल. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.